नमस्कार, हे पोह्यांचे बॉबी पापड पहा, खूप सुंदर असे झालेले आहेत, चवीला तर भन्नाट झालेले आहेत. अगदी थोडे जरी कढईमध्ये टाकले तर कढई भरून अगदी फुलून येतात. हे पापड आहे ते नक्की मुलांना कुरकुरेऐवजी तुम्ही हे तळून देऊ शकता. छान अशी ही रेसिपी आहे, नक्की करा. तर कुरकुरीत असे बॉबी पापड बनवायला आपण सुरुवात करू. इथे 3 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे हे कांदा पोहे आहेत ना तेच वापरलेले आहेत आणि व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून कलर चेंज करायचा नाही, फक्त छान असे भाजले पाहिजे ते पोहे. छान असे भाजून घेऊ आणि थंड करून घ्यायचे. पोहे आपले छान भाजलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. मस्त कलर चेंज अजिबात करायचा नाहीये, फक्त अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांचे बॉबी पापड आहेत ना खूप छान चवीला लागतात. मुलांना कुरकुरेऐवजी तुम्ही 4-2 असे ह्याचे स्लाइस तळून जरी दिले ना तर खूप छान चवीला लागतात. हे पोहे आहेत ते थंड करून घेऊ आपण. अशा पसरट भांड्यामध्ये पोहे आहेत ते वतून घ्यायचे, म्हणजे पटकन थंड होतात. पोहे थंड झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असे एकदम फाईन असे याची पावडर बनवून घेऊ. पोहेची पावडर बनवून घेतलेली आहे, पाहू शकताय. छान असं बारीक बनवून घ्यायचे आहे आणि बारीक चाळणीने चाळून घ्यायचे. चाळून घेऊ. जर वर थोडंफार काय राहिलेले असेल कणी वगैरे तर ते आपल्याला नंतर बारीक करता येते, पण पूर्णपणे हे बारीक झालेलं आहे. या पावडरीमध्ये काश्मीरी पावडर आहे ती अर्धा चमचा टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. पाव चमचा पापडखार आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यामुळं बॉबी जे आहे ते एकदम खुसखुशीत तयार होते. व्यवस्थित असे हे मिक्स करून घेऊ आणि थंड पाण्याने मळून घ्यायचं आहे, म्हणजे नॉर्मल पाण्यानं, गरम पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाहीये. छान असं मळून घेऊ. अशा पद्धतीनं व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पोह्याचं पीठ मळताना थोडंसं पाणी जास्त लागतं, तर ह्या पद्धतीनं मळून घ्यायचंय. जास्त घट्ट जर मळलं तर तुम्हाला साचा वापरताना जास्त जोर द्यावा लागेल, तर अशा पद्धतीनं मळून घ्यायचं आहे आणि तेलाचा अजिबात वापर करायचा नाहीये. इथं बॉबी बनवण्याची प्लेट लावून घेतलेली आहे. ह्यातील एक गोळा घेतलेला आहे आणि हातावरती असा गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे लांबट करायचा आहे आणि अजिबात हवा ह्याच्यामध्ये राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असा हा साचा आहे तो भरून घेऊ. इथे एक प्लॅस्टिकची सीट हातरून घेतलेली आहे आणि आता हा साचा बंद केलेला आहे, तर आपण बॉबे आहेत ते पाडून घेऊ. अशा पद्धतीनं हा साचा आहे तो पकडायचा आहे. जास्त लांबीला करायचं नाही, कारण नंतर पण तुम्हाला तोडूनच नंतर तळावं लागणार आहे. अशा पद्धतीनं घ्यायचं हे करून.
छोट्या छोट्या केल्या का आपल्याला तळायला पण बरं पडतं. अशा पद्धतीनं एवढ्या बॉब्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर काय करायचं, आत्ताच हे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आहेत. हे अजिबात एकमेकाला चिटकत नाहीये, म्हणजे सुकायला पण बरं पडतं आणि फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकतं. अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं एक एक सुट्ट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं सर्व बनवून 2 दिवस उन्हामध्ये सुकवा किंवा मग फॅनच्या हवेखाली 2 ते 3 दिवस सुकवून छान वाळवून घ्यायचं. हे बॉबी पापड मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. छान असे सुकलेले आहेत, म्हणजे पूर्णपणे छान वाळलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही, आवाज चांगला येतोय. कारण आपल्याला वर्षभर स्टोअर करून ठेवण्यासाठी असेच खडखडीत अगदी उन्हामध्ये हे वाळवलं पाहिजे आणि मग वर्षभर अगदी आरामात व्यवस्थित हे राहू शकतं. तर आपण तळून पाहूया. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं आहे. हे बॉबी पापड छान असे फुलले जातात, पाहू शकताय तुम्ही मस्त. आणि तेल अजिबात पित नाहीत, खूप छान असे हे तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. बघा किती छोटंसं होतं तर केवढं कढई भरून तळून झालेलं आहे. तर हे पोह्यांचे बॉबी पापड छान असे फुलले जातात. नक्की एकदा करून पहा आणि एकदम करायला सोपे आहेत. अगदी काही सुद्धा साहित्य लागत नाही, जे आपण कांदा पोहे खातो तेच वापरायचे आहेत. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.